पण बयो माझ्यासाठी कायम खास राहणार. माझी एक तर पहिली मालिका म्हणून आणि त्यात सोनी मराठीने आणि बाकीच्यांनी ती इतकी सुंदर लिहिली, माझ्यासाठी इतका स्पेशल रोल त्यांनी तयार केला, क्रिएट केला, हे मी कधीच विसरू शकत नाही. आणि त्यात माझी लेक एवढी गोड बयो, त्यामुळे ती मला आठवण येतेच तिची, सतत येतच राहील.
गोड ॲक्च्युली.
पण कोकण मिस करणार मी. माझी टीम इतकी छान आहे तिकडे, फोनवर बोलत असतो.
नमस्कार, मी नितीन मोरे, मराठी धमालमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. येत्या 28 तारखेला एक खूप सुंदर चित्रपट आपल्या भेटीला येतोय आणि चित्रपटाची टॅगलाईनसुद्धा खरंच खूप भारी आहे, पुन्हा एकदा लागणार. आता काय लागणार, कसं लागणार ते आम्हाला खरंच माहिती नाही, चित्रपट बघूनच आम्हाला कळेल. या चित्रपटातली मुख्य नायिका माझ्यासोबत आहे, वीणाताई माझ्यासोबत आहे. वीणाताई, कशी आहेस?
एकदम छान. तू कसं आहेस नितीन?
मी सुद्धा मस्त. आपण लगोलग गप्पांना सुरुवात करूया.
लगेच. <laughs> हां
टॅगलाईन खरंच खूप भारी आहे, पुन्हा एकदा लागणार. काय म्हणजे खरंच कळत नाही आहे, दोन अर्थ निघतात आहेत.
हां, त्यातला एक अर्थ तर समजतोय, दुसरा आम्ही सांगणार नाही, त्याच्यासाठी पिक्चर बघावा लागेल.
हां,
<laughs> कारण त्या टॅगलाईनमध्येच गंमत आहे त्याची, की अरे काय आहे.
अगदीच काही ना काहीतरी होणारच आहे असं.
अगदी अगदी. आणीबाणी नाव वाचलं की आपण सिरियस होतो एकदम, अरे बापरे म्हणजे आता काय होणार आहे. पण पॅकेज उघडल्यावर कळेल की अरे किती मजा होती याच्यात.
नक्कीच.
<laughs>
नाही वीणाताई, मला प्रश्न तुला खरंच विचारायला आवडेल की आणीबाणी हे शब्द जेव्हा कानावर पडतो तेव्हा आपण फ्लॅशबॅकवर जातो, आपल्याला कळतं, थोडाफार अंदाज येतो की काय होतं तेव्हा, काय झालेलं. ह्या आता आम्ही ज्या चित्रपटाच्या ट्रेलरवर त्यामध्ये असं कळतं की तुला मूल पाहिजे, मला मूल पाहिजे. कशी आहे ती, ते कॅरेक्टर कसं आहे आणि काय सांगशील याबद्दल?
हां, आता मी पूर्ण नाही सांगणार कारण त्यातनं गंमत जाईल, पण देशातल्या पंतप्रधान बाई, त्यांनी एक डिसिजन घेतला आणि त्या डिसिजनचा गावातल्या एका बाईवर काय परिणाम झाला, हा तो धागा आहे.
हां हां
त्यामुळे विमल ही अभिमन्यूची, उपेंद्र लिमयेची त्या गावातली राहणारी एक साधी बाई आहे, तिला मूल हवं एवढं ट्रेलरमध्ये कळतं. पण आता ते मूल होण्यासाठी, मूल होता होता या आणीबाणीच्या काळात <laughs> कुठली धांदल उडते, ती गंमत त्याच्यामध्ये आहे.
हां किती, हा हो,
सो त्याच्यात कारुण्य तर आहेच, पण त्याही जास्त प्रत्येकाला जगायची आस असते, आपल्या कुटुंबाबद्दलची, आपल्या येणाऱ्या पिढीची स्वप्न असतात.
अगदीच अगदीच. हो हो
पण एखाद्या पिढीवर असाही वेळ आलेली आहे की आपली पिढी जन्माला घालण्यासाठी किंवा पुढे नेण्यासाठी त्यांना किती दिव्यातनं जावं लागलं, ती गंमत या कॅरेक्टरमध्ये आहे.
नक्कीच. या सिरियलमध्ये, सिरियल बोलण्यापेक्षा सिनेमामध्ये एक चार वेगवेगळे कलाकार आहेत आणि विरुद्ध टोकाचे कलाकार आहेत आणि अतरंगी कलाकार आहेत सगळे. काय सांगशील? कारण का उपेंद्र दादाचा एक वेगळा ऑरा आहे, संजय दादाचा वेगळा ऑरा आहे, सयाजी शिंदे सरांचं तर वेगळीच बात आहे आणि प्रवीण दादा, काय सांगशील या सगळ्यांबद्दल?
अमेझिंग. काय म्हणजे अजून कशी भट्टी जमावी असा प्रश्न होता.
हो
आणि credit goes to Arvind sir आणि दिनेश जगताप आमचा दिग्दर्शक, की हे इतके सगळे वेगवेगळे कलाकार त्यांनी एका एका ठिकाणी आणले. प्रत्येकाची शैली वेगळी, काम करायची पद्धत वेगळी आणि तरीसुद्धा प्रत्येकजण आपापल्या कामामध्ये अतिशय सिन्सिअर. माझी तर दोन स्वप्न एका चित्रपटात पूर्ण झाली, ते म्हणजे सयाजी शिंदे आणि उषा नाईक दोन्ही दिग्गज कलाकारांबरोबर काम करावं असं मला किती वर्ष वाटत होतं.
क्या बात है. हां.
सयाजी सर तर एवढे मोठे स्टार आहेत.
हो.
उषाताईंचं 1000ची नोटमधलं मी काम बघितलेलं आणि मला असं झालं की त्यांच्या तरुण वयातल्या पण भूमिका एवढ्या आपल्याला आठवत नाहीत जेवढं त्यांनी या वयात इतकी चाबूक भूमिका केली.
बरोबर.
तर असे असे कलाकार आपल्यासोबत, आपण त्यांच्याबरोबर असलंच पाहिजे, त्यांचे आशीर्वाद मिळाले पाहिजे, त्यांना काम करताना जवळून बघितलं पाहिजे. तर फक्त माझ्या रोलपुरता नाही तर ओव्हरऑलच हे कलाकार इतके उत्कृष्ट होते. सीमा कुलकर्णी जी नवीन अभिनेत्री आहे, आता ती बऱ्यापैकी माहिती झाली आहे, पण तेव्हा अगदी नवीन होती आणि तीसुद्धा या सगळ्या एवढ्या लोकांच्या समोर कुठेही फिकी पडली नाही. तिने तिचं काम इतक्या सिन्सिअरली निभावलं.
बरोबर.
त्यामुळे मसाला इतका मस्त आहे गावरान, तर तो नक्कीच वर्क होईल, गॅरंटेड.
हां. नक्की, नक्की, नक्की. चित्रपटाचं स्क्रिप्टसुद्धा एक खूप सुंदर लेखकांनी लिहिलेलं आहे. अरविंद सरांनी लिहिलं आहे. अरविंद सरांसोबतचं प्रत्येकाचं स्वप्न असतं की त्यांच्यासोबत एकदा आपण काम करायला पाहिजे, कारण का त्यांचं लिखाणशैली पण खूपच डिफरंट आहे. जेव्हा चित्रपटाची स्क्रिप्ट तुझ्याकडे येते आणि जेव्हा कळतं की अरे बाबा अरविंदनी ही स्क्रिप्ट लिहिली आहे, काय फिलिंग होती तेव्हा?
अरविंद सरांबद्दल मलाही सगळ्यांसारखाच माझ्याही मनात अतिशय आदर आहे आणि खूप खूप मोठे आणि उजवे लेखक आहेत ते. त्यांची वेगवेगळ्या पद्धतीची लिखाणं मी बघितलेली आहेत. म्हणजे त्यांचे लेख म्हणा, त्यांचे सामाजिक क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं लिखाण, स्क्रीन प्ले लिहिणं, सगळे वेगवेगळे, धाटणीच वेगळी आहे, जॉनरा वेगळा आहे आणि ते सगळंच फार मेहनतीने लिहिलया पेलतात, ते कळतं. त्यामुळे त्यांचं स्क्रिप्ट आहे म्हटल्यावर कुठलाही कलाकार आधी सिरियस म्हणजे ऑन the toes येतो की अच्छा ह्यांचं आहे का, म्हणजे काहीतरी छानच असणार, you know.
छानच असणार आहे. हो.
आणि बरंसुद्धा वाटतं कुठल्याही कलाकाराला की त्यांनी लिहिलेलं एखादं साधं कॅरेक्टर, छोटं कॅरेक्टरसुद्धा मिनिंगफुल असेल, असंच काहीतरी नसणार त्याच्यामध्ये, हा विश्वास त्यांच्यावर सगळ्यांचा आहे.
अगदीच, अगदीच.
त्याच्यामुळे अर्थात मलाही तो होता आणि स्क्रिप्ट वाचता वाचताच मला इतकी मजा येत होती, गुदगुल्या होत होत्या, मी हसत होते जोरजोरात. त्यामुळे छान वाटलं की आपण त्यांची फिल्म करतोय.
अगदीच, अगदीच. जरा सिनेमाच्या व्यतिरिक्त दुसरा प्रश्न विचारतो, किती कोकणला मिस करतेस?
ते ना इतकं ताजं ताजं आहे ना, ते खूप वर्ष मी कधीच हो, आणि गेल्या वर्षीचा पाऊस मी अनुभवला तिकडचा, पण बयो माझ्यासाठी कायम खास राहणार.
म्हणजे त्यातल्या त्यात पाऊस सुरू झालाय. हां.
माझी एक तर पहिली मालिका म्हणून आणि त्यात सोनी मराठीनी आणि बाकीच्यांनी ती इतकी सुंदर लिहिली, माझ्यासाठी इतका स्पेशल रोल त्यांनी तयार केला, क्रिएट केला, हे मी कधीच विसरू शकत नाही.
हां.
आणि त्यात माझी लेक एवढी गोड बयो, त्यामुळे ती मला आठवण येतेच तिची, सतत येतच राहील.
हां. गोड ॲक्च्युली. हां.
पण कोकण मिस करणार मी. माझी टीम इतकी छान आहे तिकडे, फोनवर बोलत असतो, नक्कीच मिस करणार.
नक्की, नक्कीच.
<laughs>
खरंच आपण चित्रपटाच्या प्रमोशन दरम्यान यापुढे सुद्धा भेटत राहू, खूप गप्पा मारू. तत्पूर्वी जाता आता प्रेक्षकांना काय सांगशील की काय आणीबाणीमधून वेगळ्या प्रेक्षकांना बघायला मिळेल?
मला असं वाटतं की आता खूप छान काळ आला आहे. म्हणजे लॉकडाऊन मधली 2 वर्ष आपण इतके घाबरलेले होतो, काय होणार, आम्हा कलाकारांना तर खूप भविष्याची चिंता लागली होती. पण लवकर आपण त्यातनं बाहेर पडलो, गेल्या वर्षभरात आपण स्थिरस्थावर झालो. तर मला असं वाटतं की आता जरासं रिलॅक्स बसून आयुष्य आणि त्याची मजा घेण्याचा काळ आलेला आहे. मोठ्या चिंता आपल्याला सतावत नाहीत आणि त्याच दरम्यान 101 छान छान मराठी चित्रपटसुद्धा थिएटरमध्ये लागत आहेत, फक्तच बाकीचे चित्रपट नाही. त्यामधला हा एक चित्रपट आहे आणीबाणी. ट्रेलर बघूनच तुम्हाला समजेल की किती छान, मजेदार आणि अख्ख्या कुटुंबानी बसून एन्जॉय करावा आणि अगदी गुदगुल्या होऊन हसावं असा चित्रपट आहे. तर नक्कीच तुम्ही मिस करणार नाही. माझ्याकडून नम्र विनंती आहे कलाकार म्हणून की हा चित्रपट मिस करू नका. आमचा दिग्दर्शक दिनेश जगताप अतिशय नवा आणि उभरता दिग्दर्शक आहे आणि एका दिग्दर्शकाने या कठीण काळामध्ये चित्रपट पकडून ठेवणं, लावून धरणं आणि तो रिलीजपर्यंत पोहोचवणं हे केवढं मोठं दिव्य आहे. तर त्याला कौतुक म्हणून, त्याला शाबासकी देण्यासाठी म्हणून सुद्धा प्रेक्षकांनी हा चित्रपट नक्की बघावा अशी माझी नम्र विनंती आहे.
धन्यवाद, धन्यवाद आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल आणि ऑल the very best तुझ्या सगळ्या नवीन प्रोजेक्टसाठी. Thank you.
Thank you so much Nitin.